तर नमस्कार मित्रांनो, Mauli goat farm चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत, आपण जर बंदिस्त शेळीपालन करत असाल आणि उन्हाळ्यात आपण शेळ्यांसाठी शेड कसा असला पाहिजे मित्रांनो. तर आपण जर उन्हाळ्यात जर शेड नवीन बांधायचं आहे कोणाला, तर आपण काय काळजी घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या शेडची आता आपण हाईट ब बघा, म्हणजे आपल्या शेडनुसार ठरत असते, किती आठ फुटापासून तर दहा बारा तेरा फुटापर्यंत हाईट करायला काही अडचण नाही. पण कसं असतंय, आपण जर मोठा शेड केला तर हाईट जास्त घ्यावी लागते आणि आपण दहा एक पत्रे जर टाकले दहा पंधरा तर हाईट कमी करायला पाहिजे बघा. तर मित्रांनो, आता उन्हाळ्यात काय होतंय, शेळ्यांना पाणी पिण्यासाठी किंवा पिल्लांना काय काळजी घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, त्यांना आपण पाणी सावलीत ठेवायला पाहिजे आणि गरम पाणी पिल्लांना द्यायला नाही पाहिजे, कारण उन्हाळ्यात शेळ्यांची किंवा पिल्लांची काळजी घेणं गरजेचं असते. तर हे पाहू शकता, आता ही ही शेळी यांची आई आहे. आता ही तीन पिल्ले आहेत बसलेले. तर मित्रांनो, आता हे बाकीचे सुद्धा आपले पिल्ले तंदुरुस्त आहेत आणि उन्हाळ्यात कधी पिल्लांना खुराक जास्त द्यायचा, त्यामुळे काय होते, पिल्लं आजारी पडत नाहीत बघा आणि त्यांची तब्येतसुद्धा चांगली राहते. तर मित्रांनो, सर्वात जास्त महत्त्वाचं उन्हाळ्यात पिल्लांना ऊन ते लागले नाही पाहिजे, त्यामुळे ते सारखे म्हणजे तोंड उघडूनच बसतात बघा. मग उन्हाळ्यात जर पिल्लांना ऊन लागले, त्यासाठी आपण नवीन जर शेड करत असाल तर अगोदर आपण लिंबाचे किंवा सुबाबळ, शिवरी हे असे झाडं जवळ लावायला पाहिजेत. त्यापासून काय होतं बघा, आपल्याला जेव्हा चारा कमी पडू शकतोय म्हणजे हे पावसाळ्यात कधी, तर आपण तो चारासुद्धा त्यांना कटिंग करून देऊ शकता. पण आता आपल्या शेडमध्ये पाहू शकता, ही लिंबूने आंबा, लिंबाचे झाड, हे सर्व झाडांनी आणि पाठीमागून सुद्धा आपले साईडनी गवत आणि तीन हिरवच आहे. त्यामुळं कोंबड्याला असो किंवा शेळ्याला असो कसलाही उन्हाळा म्हणून त्यांना पिल्लांना जाणून येत नाही बघा. त्यामुळं सर्व शेळ्या असो पिल्ला असो तंदुरुस्त राहतात. आता हे पाहू शकता, हे किती टाईम म्हणजे किती घंटे इथं राहिले तर त्यांच्यावर ऊनसुद्धा येत नाही. आणि उन्हाळ्यात गाभण शेळ्या असो किंवा पिल्लं म्हणजे हे बारकाले पिल्ले असो, उन्हाळ्यात जास्त ऊन पिल्लांना शेळ्यांना लागून द्यायला नाही पाहिजे. तर जास्त जर उन्हात राहिले तर आपल्या शेळ्यांते सुद्धा घाबरू शकतात. आणि शेळ्यांसाठी पिल्लांसाठी आपण गार पाणी देणं गरजेचं आहे. आता हे सुद्धा शेळ्या आपल्या गाभण आहेत बघा. आता सर्व हे बसलेले पाहू शकता कशा पद्धतीने. तीन पाठी आहेत या शेळीच्या, ती शेळीसुद्धा गाभण आहे आणि सर्व एकत्र बसलेले आहेत. तर मित्रांनो, पिल्लांना शेळ्यांना खुराक दिल्याने शेळ्याच्या अंगावर चकाकी चांगली राहते, अंगावरची केस ती गळ होत नाही. आता तुम्हाला इथे दिसते त्याच्यातलं एकही पिल्लू तुम्हाला असं बाजारातल्या पिल्ल्याने खराब दिसणार नाही बघा. आणि आता ही पहिल्या रूपात आहे आपली, तिची ही दोन पाठबोकड आहेत, पाहू शकता, ही एक आणि हा दुसरा बघा. आणि हा कोंबडा आहे मित्रांनो, पाहू शकता. तर एकदम खतरनाक कोंबडा आहे.
आणि मित्रांनो, तुम्हाला आता आपण जे नवीन शेड चालू केले ते तुम्हाला दाखवतो. आता हे आपलं जुनं शेड इथलं होतं, तर नवीन कशा पद्धतीचं केलं आहे ते दाखवतो. तर मित्रांनो, हे आपण इकडं शेळ्यांसाठी मका केलेली आहे, त्याची आता सध्याला स्प्रिंकलर चालू आहे बघा.
तुमच्याकडे चांगलं हिरो बघत.
ह्या स्प्रिंकलरने त्यांनी सुद्धा म्हणजे जवळ आपलं हिरवं असेल तर पिल्लांना त्याला थंड वातावरण राहते. आणि आपण ह्या बावीस बाय पन्नासचा हा शेड बनवलेला आहे, पाहू शकता. तर हे आपला छोटासा हौदा आहे आणि ह्या शेडला आपण दोन गेट केलेले आहेत बघा. तर हे पाहू शकता, अशा पद्धतीने गेट आहेत मित्रांनो. आणि आपण न दुपारच्या नंतर पिल्ले इकडं ह्या शेडमध्ये ठेवीत असतो. आणि रुंदी बावीस आणि लांबी पन्नास आहे या शेडची. आणि इथं आपण सध्याला पत्रेस लावलेले आहे आणि इथे तुरीचं भूस टाकलेलं आहे बघा, ठेवलेलं. आणि मित्रांनो, कोबा जरी केला शेळीपालनात तर खाली काही अडचण येत नाही बघा मित्रांनो. आणि हे जे शेडनेट लावलेलं आहे आपण, ह्या शेडनेटने म्हणजे उन्हापासून सुद्धा हवा एकदम जास्त झळा ते लागत नाहीत बघा. आणि पावसाळ्यात सुद्धा पाणी काय आत येत नाही. आणि आपण हे दोन रिंगा जे टाकलेले आहेत या तीन फुटाची हाईट आहे मित्रांनो बघा. तर आपल्याला आणि ही दीडची जाळी सहा फूट हाईटची टाकलेली आहे. आणि हे जर आपल्याला पडदा वर करायचा म्हटलं थोडाफार तर वरही करता येतो. आणि त्याने विशेष काय होतं आहे, जर आपण वर करून ठेवला तर हवा खेळती राहते थोडीफार. आणि हवा खेळती राहिली काय हे जे थोडंफार ओलावा ते दिसतो, हे आपण आता वासरू बांधत असतो इथं, त्याने थोडाफार ओलावा होतो बघा. तर तो ओलावा सुकण्यास मदत होते.
आणि आता हे इथं आपण मुरुम टाकलेला आहे आणि हे आता आणखीन उन्हाळ्यात टाकायचं आहे बघा. इथंच आपल्याला आता शेड चालू करायचं आहे. तर मित्रांनो कोबासुद्धा केला तर फायदेच आहेत आणि मुरुम ठेवला तरी बी काय अडचण नाही. पण याच्यात काय होतंय, तुम्हाला गोचीड ते काही खाली बसू शकत नाही बघा मित्रांनो. ह्याच्यावर तुम्ही बसण्यासाठी काही म्हणजे ते लाकडी पेड असो काही आपण करू शकतो. आणि ह्याच्यात गोचीड असो किंवा पिसवा ते असल्या तर या शेडमध्ये त्यांना जास्त जागा राहत नाही आणि आपण जर फवारणी केली तर सर्व क्लिअर होतं आहे बघा. आणि जर आपण मुरुम ठेवला तर गोचिडांना त्यांना बसण्यासाठी जास्त जागा राहते, त्यामुळं शेडमधून गोचिड हलत नाहीत बघा. तर मित्रांनो आता तुम्हाला बाहेरून सुद्धा दाखवतो आपण कशा पद्धतीने गार राहण्यासाठी उन्हाळ्यात शेळ्यांना त्याला कसं नियोजन केलेलं आहे. तर आता इथं तुती आपण लावली होती, मोठाली जर झाली तर हवा ती खेळती राहते. आणि हे आपण पाठीमागून सुद्धा नेपेर लावलेलं आहे बघा मित्रांनो. हे आपलं लिंबूचं झाड आहे आणि हे पाहू शकता नेपियर लावलं याचं कारण आहे आपण पाणी सुद्धा सोडतो याला नेपियरला, आणि त्यापासून शेडमध्ये वातावरण थंड राहते, त्यामुळं आपण सर्व साईडने हिरवं के हिरवं केलेलं आहे. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ, कोणाच्या काही अडचणी असतील तर कमेंटद्वारे आपल्याला कळवू शकता. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.